आता बातमी आहे पावसासंदर्भातली. सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये काही दिवसांपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सततच्या पावसामुळे अक्कलकोट गाणगापूर मार्गावरती 3 फुटांपर्यंत पाणी साचलंय. बोरी नदी ही ओव्हरफ्लो झाल्यामुळे महामार्गाला नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
सोलापूर जिल्हाभरात मागील काही दिवसापासून मुसळधार पाऊस अक्षरशः धोधो बरसतोय. परिस्थिती अशी भयावह झाली आहे की हा पाऊस आसमानातून देखील बरसताना दिसतोय. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या अश्रूच्या स्वरूपात मायबाप शेतकऱ्यांच्या डोळ्यातून देखील हाच पाऊस बरसतोय. सध्या आपण हराळवाडी परिसरात आहोत. दृश्यांच्या मार्फत पाहत असाल तर कांदा पीक कशा पद्धतीनं जो आहे तो जलमय झालेला आहे. कांदा पिकाची जी माती आहे, शेत शिवारातली जी माती आहे ती देखील या पावसानं धोधो धुवून काढले. संपूर्ण खडीच दिसते. संपूर्ण हा कांदा जो आहे तो एकंदरीत सडलेला या शेतकऱ्याच्या शिवारात दिसून येतोय. हीच भयान परिस्थिती सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये दिसून येते. जर दृश्यांच्या मार्फत पाहत असाल तर कांद्याची काय परिस्थिती झालेली आहे बघा. संपूर्ण कांदा जो आहे तो सडलेला आहे. ऐन मोक्यावरती दिवाळीचा सण आहे. शेतकरी मायबाप काहीतरी उपाययोजना होतील, दिवाळी गोड होईल या आशेनं कांदा पीक पेरत असतात. कांदा सडला की सगळा?
काय आता सडला एक हेक्टरभर कांदा बघा, 50-60 हजार रुपये खर्च केलाय त्याला. एक कांदा सुद्धा इकण्याला लागे निघतच नाही, पाक रानात नासून गेला कांदा. तर दिवाळी शेतकऱ्यांना करायची कशी? सरकारच्या हातात आहे दिवाळी शेतकऱ्याला करू द्यायची का नाही खाऊ द्यायची म्हणून. पण पुढारी लोक कोण यायचे येऊन आपलं पंचनामा करावं, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार यांनी येऊन पंचनामा करावं. ताबडतोब शेतकऱ्याला 100% नुकसान झाले, पण काय त्यांना द्यायची ती मदत म्हणून शेतकऱ्याला द्यावी तर शेतकरी दिवाळी करून खाईल, नाहीतर शासनाच्या हातात आत्महत्या करायची, शेतकरी मरावं का जगावं हे असं झालंय. एक टाइम चूल पेटली तर दुसऱ्या टाइम चूल पेटवायला त्यांची परिस्थिती राहिली नाही. माझं 10 माणसाचं कुटुंब आहे, तर ही जगवायचं कसं ही मला कोडं पडलंय. नाहीतर नाही मदत केली तर आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही आमच्याकडे बघा. मग ही सरकारनं ताबडतोब पंचनामा करून त्यांच्या खात्यावर आपलं अनुदान काय असेल ते आपलं सरकारचं मिळावं, द्यावं. शेतकरी जिवंत ठेवायचं असेल तर त्यांनी मदत द्यावी, नाहीतर शेतकरी मारायचं असेल तर मरू द्या, काय नाही बी देऊ नका, मग काय बघल मग परमेश्वर देव तुम्हाला बघल आम्हाला बघल, त्याला काय इलाज नाही, पण मदत ही देणं गरजेचं आहे बघा. मोहोळ तालुक्यात हराळवाडी गाव आहे, इथली शेती आहे बघा ही.
हेच भयान वास्तव आहे की संपूर्ण देशभरामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर जगप्रसिद्ध आयफोन घेण्यासाठी रांग लागली होती. तिथं काही नागरिक जे आहेत लाखो रुपयाचा मोबाईल घेण्यासाठी झगडत होते. परंतु येणाऱ्या काळात आमची दिवाळी कशी गोड करायची हा देखील प्रश्न सोलापूर जिल्ह्यातील मायबाप शेतकऱ्यांच्या समोर पडलेला दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Mohol, Solapur.